टीका करताय, दुसऱ्या गृहमंत्र्यांची सभा आहे संभाजीनगरला, कसं पाहता?
केंद्रीय गृहमंत्र्याची.
हा, म्हणलं दोन कवा झाले वर रातचं मला काहीच माहीत नाही, रातचं मी झोपलोच नव्हतो. मला वाटलं रातचे झालं का दोन मुख्य उपमुख्यमंत्र्यासारखे दोन गृहमंत्री एका रात्रीत, यांचं काही सांगताच येत नाही. नाही नाही मला बाकीच्याबद्दल मी कधीच हे बघा, आमचा विरोध असला विरोधच असतो. आम्ही गावबंदी उठवलेली, आमच्या त्या टायमाला आल्यावर सोडित नसतो आम्ही, आणि फालतू वाटा जाता येत नाही मला कोणाची किंवा माझ्या समाजाला सुद्धा. त्यावेळेस ती बंदीच उठवलेली, त्यामुळे कोणी येऊ शकतो ना, असं काहीच नाही. आणि त्यांनी खरंच गृहमंत्र्यांनी त्याला समज द्यायला पाहिजे की मोठ्या ज्येष्ठ गृहमंत्र्यांनी खालच्या कनिष्ठ गृहमंत्र्यांना थोडं सांगितलं पाहिजे की नको एवढा मोठा समुदाय अंगावर घेऊ, नाराजीत लाट घेऊ, तू जर आता काढलीच अधिसूचना तर देऊन टाक. आणि मोदी साहेबांनी सुद्धा सांगितलं पाहिजे त्यांना. पण आता ते सांगतील नाही, त्यांचा भाग आहे. पण आमचं आरक्षण मात्र आता आम्ही मिळवणार आहेत. मराठे दहा टक्क्यामुळं खुश नाहीत, राहणार पण नाहीत. मराठे ओबीसीतून आरक्षण घेणार आणि मराठे आरक्षण मिळेपर्यंत एक इंचही मागं सरकत नाहीत.
निवडणुकी अगोदर गावबंदी सारखा निर्णय पुन्हा होऊ शकतो?
कुठे निर्णय घेतलाय? आमच्या घरी नाही. गावबंदीचे बोर्ड काढले, आमच्यावर गुन्हे दाखल केले, किंवा अन्याय ही दडपशाही आहे. चलो मुंबईचे बोर्ड काढले. आता तुम्ही माये फोटो आहेत म्हणून काढणार. अरे मी गोरगरीब मराठ्यांसाठी लढतोय, गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय. मी काय वाईट करतोय? माझा मायबाप मराठा समाज माझ्या पाठीमागून कधीच हटू शकत नाही, कधीच. आणि मी मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मराठ्यांना माझा शब्द आहे, जीव जरी गेला तरी एक इंचही मागं सरकार नाही.
जे मनोज जरा जे manoj jarange patil आंदोलनात पाहिले ते लोकसभेच्या रिंगणामध्ये पाहायला मिळतील का?
मराठ्यांना लक्षात ठेवा.
काय वाटतं?
नाही नाही, हे राजकारण मार्गच नाही आपला.
मग या लोक
आपण पहिल्यापासून बोलतो हे शब्द, आजच नाही अचानक उगा त्यांना घाबरायचं म्हणून मी बोलत नसतो. हा, मी मनात घेतलं मग मी मागं सरकत नसतो. पण राजकीय अजेंडा नाही आपल्याला, त्यातलं कळत नाही. आपला अजेंडा एकच आहे, गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यायचं आणि ते त्यांनी द्यावं शाण्यात.
लोकसभे लोकसभे लोकसभेमध्ये टांगापलटी घोडेपरार होईल का? महाराष्ट्रामध्ये काय चित्र आहे?
आता
तुम्ही देखील म्हणलात.
लोकसभेच्या अनुषंगाने तयार चालू आहे. तुम्ही देखील म्हटलात आता टांगापलटी घोडेपरार होणार.
अरे बाबा, मग आता मी कशावर बोललो ते इतके अर्ज दाखल केल्यावर मतदानच कोणी कोणाला करायचं? तीस मतदान पडलं तरी मला वाटतं खासदार होतो का कोण माणूस. मग आता ज्याचा वाडा मोठा तोच खासदार, असं होऊ शकतं ना. तो समाजाचा निर्णय. मला फक्त त्यातलं अर्थ माझ्या लक्षात आला, हे काय होऊ शकतं. तीस आणि चाळीस हजार जर लोक उभं राहिले किंवा दीड आणि दोन लाख लोक उभं राहायचं म्हणतात काय काय मतदारसंघात, दीड दोन लाख, कारण आठ नऊ लाख मतदान असतंय पूर्ण, त्याच्यात जर दोन लाख उभं राहिले ते फजितीच व्हायचं काय म्हणतात दादा. म्हणून मी एक त्याच्यातला फक्त फरक सांगितलाय. राजकारण माझा मार्ग नाही आणि हा घेतलेला निर्णय समाजाचा आहे. मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक आहे.
तुमच्यावर दबाव आणण्यासाठी छत्तीस आमदारांचे.